मित्रांनो, तुम्ही एक्सेल ऑपरेटर म्हणून एका कंपनीमध्ये जॉब करताय आणि आता त्या कंपनीने डिसिजन घेतलं की तुमचं प्रमोशन करायचं आहे. वाव, क्या बात आहे. तर प्रमोशन तर झाले, पण प्रमोशनमध्ये काय आहे, तुम्ही सुपरवायझर झालात आणि तुमच्या हाताखाली म्हणजे तुमच्या अंडरमध्ये पाच एक्सेल ऑपरेटर आहेत, लक्षात घ्या. आणि त्या एक्सेल ऑपरेटरचा डेटा तुम्हाला मर्ज करायला सांगितलं आहे तुमच्या बॉसने. तुम्हाला एका शीटमध्ये डेटा घ्यायचा आणि तो डायनॅमिकली मर्ज असायला पाहिजे, म्हणजे त्या लोकांनी काही काम केलं तर तुमच्या त्या ऑल डेटामध्ये दिसायला हवं जिकडे तुम्ही मर्ज केलं. मर्ज म्हणजे कंबाईन करणं, गोळा करणं, जमा करणं. ओके, जमा करायला सांगितलंय, राईट. तर तुम्ही कसं करणार, सिनारिओ दाखवतो. पहिलं स्क्रीनवरती या, इकडे पहा डायनॅमिकली मर्ज कसं करायचं आहे पाहूया. इकडे पाच एम्प्लॉईचे शीट तुम्हाला दिसतात. सचिन सिंग आहे, शाहरुख आहे, श्वेता आहे, गीता आहे, राज गुप्ता आहे. हे पाच एक्सेल ऑपरेटर आहेत असं ॲझ्युम करा, तुमच्या अंडर काम करतात. ओके, आणि तुम्हाला सांगितलं ऑल डेटामध्ये इकडे त्यांचा डेटा यायला हवा जो मी मर्ज केलेला आहे. आणि तो डायनॅमिकली मर्ज म्हणजे कसा, तो असा, इथे सचिन सिंगमध्ये मी जर एखादं रेकॉर्ड ॲड करतोय तर सपोज सचिन सिंगमध्ये मी एखादं रेकॉर्ड ॲड करतोय, इथे टाकतोय गणेश जाधव. ओके, एक नाव ॲड केलं एक्झाम्पलसाठी, किंवा कुठल्याही रेकॉर्डमध्ये, तर ऑल डेटामध्ये सचिन सिंगचं रेकॉर्ड एटीनपर्यंत पाहा, इथे इथे समर है ना, इथे इथे आहे वन सेवन्टी डॉलर दिसते, तर इथे बेसिकली तो ॲड व्हायला हवा. तर काय करायचं पहा, इथे फक्त राईट क्लिक करा आणि रिफ्रेश करा. राईट क्लिक करून रिफ्रेश करा. तुम्ही पाहू शकता इथे राईट क्लिक करून रिफ्रेश केल्यानंतर गणेश जाधव हे नाव ॲड झालेलं आहे. क्या बात आहे, राईट. तुम्ही शाहरुखमध्ये ॲड करा किंवा श्वेतामध्ये ॲड करा, कुठे ॲड करा, ऑटोमॅटिकली ते रेकॉर्ड यायला हवं. याला डायनॅमिकली अपडेट बोलतात, डायनॅमिकली मर्ज बोलतात. तर हे मी कसं केलं याचं जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल, तुम्हाला डाऊट असेल की बाबा एक्सेल अरे हे तर मला येत नाही आहे, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी मित्रांनो. आणि व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सांगू इच्छितो, जर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण सबस्क्राईब करायला विसरून जातात. हे फ्रीमध्ये आहे सबस्क्राईब करणं. प्लस व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा माझी मेहनत आवडत असेल तर. चला सुरू करूया डायनॅमिकली मर्ज कसं करायचं प्रॅक्टिकली स्क्रीनवरती पाहूया. तर मित्रांनो, इंट्रो पार्टमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही सुपरवायझर आहात आणि तुमच्याकडे पाच एक्सेल ऑपरेटरचा डेटा आहे. जसं इकडे पाच शीट्स मी घेतलेल्या आहेत, सचिन सिंग, शाहरुख शेख, श्वेता सिंग, गीता पटेल अँड राज गुप्ता. आणि या सगळ्यांचा डेटा मला जमा करायचा आहे, म्हणजे एकत्रित करायचा आहे, कंबाईन करायचा आहे तो ऑल डेटा या नावाच्या शीटमध्ये, राईट. आणि हा डायनॅमिकली जमा व्हायला हवा. डायनॅमिकली म्हणजे कसं, सचिन सिंगच्या रेकॉर्डमध्ये जर कुठले रेकॉर्ड ॲड झालं तर ते तिकडे दिसायला हवं. तर ते कसं करायचं प्रॅक्टिकली दाखवण्यासाठी मी या एक्सेल फाईलमध्ये आलो आहे. ही फाईल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रॅक्टिससाठी मिळेल, तिकडून डाउनलोड करून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, डोंट वरी. पण आता करायचं काय, स्टेप्स लक्षात ठेवा. मी ज्या स्टेप्स सांगणार आहे त्या स्टेप्स तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्ही प्रॅक्टिकली या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करू शकता, राईट. तर करायचं काय, सर्वात पहिलं तुम्हाला प्रत्येक शीटमध्ये असणाऱ्या डेटाला टेबलमध्ये कन्वर्ट करायचं आहे. ते कसं, आता सचिन सिंगच्या शीटला मी टेबलमध्ये कसं कन्वर्ट करतोय दाखवतोय. पहिलं कर्सर इथे ठेवायचा, कंट्रोल ए बटन प्रेस करायचं. हा डेटा मी पूर्ण सिलेक्ट केला आहे आणि कीबोर्डवरती कंट्रोल टी बटन प्रेस करा. जेव्हा तुम्ही कीबोर्डवरती कंट्रोल टी प्रेस करताय तेव्हा इकडे क्रिएट टेबलचा डायलॉग बॉक्स आला आहे. त्यामध्ये तो विचारतोय तुम्हाला where is the data of for your table. Me already data select केला आहे A one to E seventeen माझा टेबल ऑलरेडी सिलेक्टेड झालेला आहे आणि एक आणखी ऑप्शन आहे माय टेबल हॅज हेडर्स, हा चेक आहे आणि हा चेकच ठेवायचा हा ऑप्शन, कारण माझ्या टेबलला ऑलरेडी हेडर आहेत. पहा इकडे टेबलला ऑलरेडी हेडर आहेत, order I D, order date, customer name आणि मी इथे ओके करतोय. पहा डेटा दिसते, फॉर्मॅट पण आले आणि हा डेटा टेबलमध्ये कन्वर्ट झाला आहे. असंच तुम्हाला प्रत्येक शीटमधला डेटा टेबलमध्ये कन्वर्ट करून घ्यायचा आहे. काय करायचं आहे, पहिलं कर्सर डेटामध्ये ठेवायचं आहे, कंट्रोल ए, नंतर कंट्रोल टी आणि नंतर ओके, राईट. लक्षात आले, कंट्रोल ए, कंट्रोल टी आणि नंतर ओके. गीता पटेल शीटला सिलेक्ट केलं मी, इथे कंट्रोल ए, कंट्रोल टी आणि ओके. आणि नेक्स्ट राज गुप्ताला सिलेक्ट केलं, कंट्रोल ए, कंट्रोल टी आणि ओके. तुम्ही बोलाल हे कशासाठी केलं आहे, पहिले हे तर सांगा, तर ते सांगतो. प्रत्येक शीटमधल्या डेटाला मी टेबलमध्ये यासाठी कन्वर्ट केलं आहे कारण आपण यामध्ये power query वापरणार आहोत. power query हा एक्सेलचा एक टूल आहे जो टू थाउजंड टेन नंतर त्यांनी इंट्रोड्यूस केलेला आहे. Two thousand seven Excel use करत असाल तर मला माफ करा, त्यामध्ये चालणार नाही आहे, कारण हे टेन, थर्टीन, सिक्स्टीन, नाईन्टीन आणि जे रिसेंट व्हर्जन आहे ट्वेंटी ट्वेंटी वन यामध्येच चालतं एक्सेलचं, राईट. तर तुमचं व्हर्जन कुठलं आहे ते पाहून घ्या, त्यानुसार तुम्ही काम करू शकता. एक्सेल सिक्स्टीन नाईन्टीन असेल तर हा पॉवर क्वेरीचा ऑप्शन तुम्हाला डायरेक्टली डेटा टॅबमध्ये मिळतो. पहा एक्सेल सिक्स्टीन आहे, नाईन्टीन आहे किंवा अर्लियर व्हर्जन आहे तुमच्याकडे टू थाउजंड ट्वेंटी वन आहे रिसेंट व्हर्जन. तर डेटा टॅबमध्ये तुम्हाला हे जे गेट अँड ट्रान्सफॉर्म ऑप्शन आहे ना, हाच पॉवर क्वेरीचा ऑप्शन आहे पहा, आणि यामध्ये फ्रॉम टेबल हा ऑप्शन आहे जो आपल्या कामाचा आहे. तर power query तुम्ही इथून ॲक्सेस करू शकता डेटा टॅबमधून. जर तुमच्याकडे two thousand sixteen two thousand nineteen version आहे आणि तुमच्याकडे जर टू थाउजंड थर्टीन आहे तर गुगलवरती तुम्हाला power query for two thousand thirteen असं सर्च करायचं आहे आणि तुम्ही तिकडून डाउनलोड करू शकता. चला मी दाखवतो तुम्हाला. तर मी गुगलवरती इथे सर्च करतोय power query in Excel two thousand thirteen. मी इथे एंटर केल्यानंतर पहा पहिलीच वेबसाईट आली, मायक्रोसॉफ्टचीच वेबसाईट आहे. मायक्रोसॉफ्टने हे जुन्या व्हर्जनसाठी इथून तुम्ही डाउनलोड करू शकता असं सांगितलं. इथून डाउनलोड करून घ्या, याला इन्स्टॉल करा आणि इन्स्टॉल केल्यानंतर इन्स्टॉल करताना लक्षात घ्या की एक्सेल बंद ठेवा, एक्सेल ओपनच नको, एक्सेलची एकही फाईल ओपन नको. तर आणि हे बंद ठेवा आणि ते power query डाउनलोड केलेली जी फाईल आहे ती इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर इकडे क्वेरी नावाचा एक टॅब मिळेल तुम्हाला, क्वेरी नावाचा इथे एक ॲडिशनल टॅब मिळेल आणि त्यामध्येच तुम्हाला हे ऑप्शन मिळतील, get and transform, from table वगैरे, राईट. तर जुनं व्हर्जन आहे तर काय करायचं आहे, नवीन व्हर्जन असेल तर काय करायचं आहे मी तुम्हाला सांगितलं आहे. आता आता ही power query म्हणजे काय बेसिकली हे एक्सप्लेन करतो. हे एक डेटा ट्रान्सफॉर्मेशनचं टूल आहे, डेटा क्लिनिंगचा टूल आहे. बेसिकली आपल्याकडे जेव्हा डेटा येतो, जर तुम्ही काम करता एखाद्या मोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये, रिलायन्समध्ये वगैरे, तर तिकडे लाखो कस्टमरचा डेटा तुमच्याकडे येतो आणि तो रॉ फॉर्मॅटमध्ये असतो. त्यामध्ये बरेचसे ब्लँक रो असू शकतात, डेटा प्रॉपर फॉर्मॅट केलेला नसतो आणि सपोज डेटा नोटपॅड फाईलमध्ये आहे आणि दहा लाख किंवा वीस लाख कस्टमरचा डेटा आहे, तर अशा वेळेस तुम्ही एक्सेलमध्ये तो वीस लाख कस्टमरचा डेटा ठेवू शकत नाही, कारण याच्यामध्ये किती रोज असतात, ten lakh forty six thousand five seventy six माहिती असेल एक्सेलमधले रोज, राईट. नाही माहिती तर एक्सेलचा कोर्स शिकून घ्या पहिला. तर पहा इथे दिसतंय ten lakh forty eight thousand five seventy six एवढेच रोज एक्सेलमध्ये तुमच्याकडे असतात.
मग अशा वेळेस अशा डेटाला जर तुम्हाला प्रोसेस करायचं तर power query खूप एसेन्शियल टूल आहे. तुम्ही नोटपॅडच्या फाईलमधून डायरेक्टली पॉवर क्वेरीमध्ये डेटा घेऊ शकता आणि पॉवर क्वेरीमधून त्याला प्रोसेस करून डायरेक्ट त्याचा पायवट टेबल किंवा डॅशबोर्ड्स बनवू शकता, वेगवेगळ्या गोष्टी करू शकता. जर power query डिटेलमध्ये शिकायचं तर त्यासाठी मी ऑलरेडी कोर्स डिझाईन केलेला आहे. एक्सेल मास्टरी कोर्स जो आहे यामध्येच पॉवर क्वेरीचा कोर्स मी इनबिल्ड केलेला आहे माझ्या वेबसाईटवरती. या तुम्ही माझ्या वेबसाईटवरती तुम्हाला माहिती पडेल, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. हिंदी वेबसाईटवरती, मराठी वेबसाईटवरती फक्त एक्सेलचा कोर्स अवेलेबल आहे. मराठी कोर्सची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. माझा कोर्स नावाचं ॲप्लिकेशन आहे, त्यावरती एक्सेल कोर्स तुम्हाला शिकायला मिळेल. पण तुम्ही हिंदीमध्ये जर एनरोल करताय तर त्यामध्ये एक्सेल मास्टरी कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक्सेल बिगिनर्स टू ॲडव्हान्सचा कोर्स शिकायला मिळेल. म्हणजे एक्सेलचे सारे formulas, pivot table, chart, everything everything एक्सेलचं cover असणारे बिगिन बिगिनर्स टू ॲडव्हान्समध्ये. आणि नंतर आहे डॅशबोर्ड कोर्स म्हणजे एम आय एस कोर्स आहे आणि त्यानंतर power query कोर्स आहे. तर power query कोर्समध्ये मी सर्व डिटेलमध्ये शिकवले की पॉवर क्वेरीचा वापर करून आपण नोटपॅडच्या फाईलवरती पायवट टेबल कसा बनवू शकतो, सी एस व्ही फाईलवरती पायवट टेबल कसा बनला जातो, वेगवेगळ्या गोष्टी यामध्ये शिकवल्यात. पहा, बऱ्याचशा गोष्टी आहेत की डेटा क्लिनिंग अँड रिफायनिंग कसं केलं जातं पॉवर क्वेरीच्या मदतीने, ते तुम्ही एकदा जाऊन पहा, वेबसाईटवरती कोर्स अवेलेबल आहे. आणि जर तुम्ही इंटरेस्टेड असाल पॉवर क्वेरीविषयी माहिती करून घ्यायचं तर तो कोर्स एनरोल करा. एक्सेल मास्टरी कोर्स खूप कमी किंमतमध्ये आहे, coupon code with discount available आहे. तर हे power query विषयी थोडंसं मी सांगितलं की कोर्स कुठून शिकायचा. पण power query करतो काय बेसिकली मी तुम्हाला सांगितलं, ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे काय, अनवॉन्टेड डेटा जो आपल्या एक्सेलमध्ये आहे तो आपण रिमूव्ह करू शकतो इझिली पॉवर क्वेरीच्या मदतीने. आणि लॅक्स ऑफ डेटा म्हणजे लाखो डेटा आहे, लाखो रेकॉर्ड्स आहेत, तो हँडल करण्याचं काम power query करतो. त्यासाठी एक्सेलने हा power query टूल इंट्रोड्यूस केलेला आहे, राईट. तर सध्या आपल्याला काय करायचं आहे, पॉवर क्वेरीमधून आपल्याला हा डेटा मर्ज करायचा आहे. त्यासाठी मी प्रत्येक शीटमधल्या डेटाला पहिल्या टेबलमध्ये कन्वर्ट केले आणि आता मी करतोय काय, स्टेप्स लक्षात घ्या. डेटामध्ये जाऊन बेटा फ्रॉम टेबल ऑर रेंजवरती क्लिक करतोय. स्टेप्स बघा, इथे क्लिक करतोय. इथे क्लिक केल्यानंतर पॉवर क्वेरीची विंडो ओपन होणार पहा, राईट. पॉवर क्वेरीची विंडो ओपन यासाठी झाली कारण ऑलरेडी जो डेटा मी घेतलेला आहे, मी याला क्लोज करतो एक मिनिट आणि इथे सेव्ह नाही करत, डिस्कार्ड करतो. हा जो डेटा मी घेतला हा टेबलमध्ये ऑलरेडी आहे. जर हा टेबलमध्ये नाही, एक्झाम्पलसाठी मी इथे टाईप करतो काहीतरी, तुम्हाला दाखवतो, काहीतरी डेटा ठेवला एक्झाम्पलसाठी, एक एक्झाम्पल दाखवतोय आणि ह्या टेबलमध्ये नाही आहे आता, फक्त डेटा आहे. तर मी फ्रॉम टेबलवरती क्लिक करतो तर तो पहिला विचारणार आपल्याला की बाबा तुम्ही पहिलं टेबल का नाही क्रिएट केला, क्रिएट करा. दाखवतोय ना टेबल, याचा तो टेबल बनवणार आणि नंतर तो पॉवर क्वेरीमध्ये ओपन करणार. याला सध्या आपल्याला नाही करायचं आहे, पण आपल्याकडे ऑलरेडी टेबल मी पहिलंच तयार करून घेतले सर्व डेटाचे, म्हणून मला डायरेक्टली काय मिळतं इथे फ्रॉम टेबल ऑर रेंजमध्ये क्लिक केल्यानंतर इथे तो टेबल मिळतोय. आता एक गोष्ट इथे पहा, याचं नाव काय आलं आहे, टेबल वन नाव आले, पण मला हे समजत नाही की हा कोणाचा डेटा आहे, याचं नाव टेबल वन आले जेव्हा मी पॉवर क्वेरीमध्ये घेतोय तर तर मी याला क्लोज करतोय, डिस्कार्ड करतोय. एक तर आपण तिथे नाव देऊ शकतो पॉवर क्वेरीमध्ये किंवा आपण इथेही नाव देऊ शकतो. सचिन सिंग या टेबलचं नाव टेबल वन आलं होतं. तर जेव्हा मी टेबल तयार केलं ना तेव्हा माझ्याकडे डिझाईन टॅब येतो पहा. जेव्हा आपण कुठल्याही डेटावरती कंट्रोल टी बटन प्रेस करून टेबल तयार करतो तेव्हा डिझाईन टॅब येतो आणि डिझाईन टॅब आल्यानंतर डिझाईन टॅबमध्ये लेफ्ट साईडला तुम्हाला त्या टेबलचं नाव मिळतं. तर प्रत्येक टेबलचं नाव मला कस्टमाइज करायचं असेल तर मी याच्यावर क्लिक करणार आणि या शीटचं नाव आहे सचिन, सचिन सिंग. तर मी या एक्सेल ऑपरेटरचं नाव देणार इथे, राईट. सचिन सिंग देऊ शकता तुम्ही, पण स्पेस द्यायचा नाही, लक्षात घ्या. सचिन आणि सिंगमध्ये असं द्यावं लागेल किंवा सचिन द्या, तुमच्याकडे कमी एम्प्लॉईज आहेत, एक नाव रिपीट नाही आहे, तर तुम्ही असं सचिन नाव दिलं तरी चालेल याला. पहा शाहरुख दुसरी शीट आहे, याच्या टेबलमध्ये कर्सर ठेवला आहे आणि इथे टेबल टू नाव आलं आहे, तर याला मी शाहरुख नाव देतोय. तर तुम्ही असं प्रत्येक शीटला वेगवेगळं नाव देऊ शकता, म्हणजे प्रत्येक टेबलला वेगवेगळं नाव देऊ शकता. शीटला तर ऑलरेडी नाव पहिलेच दिलेले आहेत. यामध्ये पहा टेबल थ्री नाव आले, तर याला मी नाव देतोय. मी मुद्दामून त्याला फोकस ठेवले, टॉर्च घेऊन आलो आहे कारण तुमचं लक्ष इकडेच असावं म्हणून, राईट. आणि नंतर नेक्स्ट आहे गीता पटेल. पहा शीट मी चेंज करतोय, कुठे काय चेंजेस करतोय पहा, ज्या गोष्टी आपल्याला दिसायला हव्यात त्याच दिसतात फोकसमध्ये. आणि या शीटचं नाव, या टेबलचं नाव बेसिकली टेबल फोर नाही तर गीता आहे आणि ना लास्ट आहे ते राज आहे. तर तुम्हाला आता बेसिकली समजलं असेल शीटचं नाव कसं द्यायचं, कुठून द्यायचं, म्हणजे टेबलचं नाव कसं द्यायचं, शीटचं नाही, टेबलला नाव असाइन केलं आहे. आता जर मी सचिन सिंगला क्लिक करून इथे परत फ्रॉम टेबलमध्ये जातोय, पहा डेटामध्ये जातो आणि डेटामध्ये जाऊन कुठे जायचं आहे, फ्रॉम टेबलवरती क्लिक करतोय. तर पॉवर क्वेरीमध्ये इथे क्लिक केल्यानंतर आता काय नाव आलं आहे पहा, तर सचिनचा टेबल आपल्याकडे आला आहे. म्हणजे आता आपल्याला लक्षात आलं की बाबा हा टेबल सचिनचा आहे. अच्छा, तुम्हाला वाटलं की नाही तिकडे नाव नाही द्यायचं, तर तुम्ही इथून चेंज करू शकता नाव. दिसतं ना इथे टेबल आलं होतं मगाशी नाव, तर इथे तुम्ही चेंज करू शकता. आता सचिन आहे तर दुसरं काही देऊ शकता. ओके, तर तुम्हाला ही आयडिया आली की पॉवर क्वेरीमध्ये टेबल कसा घ्यायचा. टेबल घेतल्यानंतर काय करायचं, मी इकडे क्लोज करत होतो आणि टेबल इथे ठेवत नव्हतो, कीप केलं तर टेबल इथे राहणार, मी डिस्कार्ड करायचो, पण इथे क्लोज वगैरे नका करू. आता आपल्याला टेबल इथे ठेवायचा आहे, त्यासाठी इथे जायचं आहे. पहा आता आता आपल्याला टेबल इथेच ठेवायचा आहे पॉवर क्वेरीमध्ये आणि आणखी चार टेबल इम्पोर्ट करायचे आहेत. जसे बाकीचे लोक आहेत ना, शाहरुख, गीता, सीता जे पण आहेत त्यांचा टेबल इकडे इम्पोर्ट करायचा आहे. त्यासाठी मी इथे क्लोज अँड लोड टूमध्ये जाऊन हा सेकंड वाला ऑप्शन यूज करणार, क्लोज अँड लोड टू. आता हा का यूज करतोय पहा, जर मी क्लोज अँड लोड टू केलं तर डेटा लोड होणार एक्सेलमध्ये, मला लोड नाही करायचा आहे, मी क्लोज अँड लोड टू करणार आणि जेव्हा मी क्लोज अँड लोड टू करणार तेव्हा मला एक डायलॉग बॉक्स डिस्प्ले होणार. या डायलॉग बॉक्समध्ये तो विचारतो की डेटा कसा इम्पोर्ट करायचा आहे, नवीन वर्कशीटमध्ये करायचा आहे, पहा न्यू वर्कशीटमध्ये, आणि टेबलमधून करायचं आहे, पायवट चार्ट टेबल काय बनवायचं आहे. मला नवीन वर्कशीटमध्ये घ्यायचंच नाही आहे, मला फक्त याचं कनेक्शन तयार करायचं आहे, कारण हा ऑलरेडी आहे माझ्या शीटमध्ये, इथे डेटा ऑलरेडी आहे. ॲज it is मी परत ॲज अ टेबल घेणार तर काय फायदाच नाही आहे, म्हणून मी याचं फक्त कनेक्शन तयार करणार आणि ओके करणार. जसं मी कनेक्शन तयार करणार, राईट साईडला क्वेरीज अँड कनेक्शनची एक विंडो ओपन होते, यामध्ये तो सांगतो की सचिनचं कनेक्शन झालं आहे, सचिनचं कनेक्शन तयार झालं आहे मित्रांनो. आता पुढे जा, पुढे जायचं शाहरुख शाहरुखच्या टेबलवरती, परत शाहरुखच्या टेबलला क्लिक करून फ्रॉम टेबल अँड रेंज, इथे पहा शाहरुखचा टेबल आला आहे का, पहा आला आहे, दिसतंय आला आहे शाहरुखचा टेबल आला आहे. तर क्लोज अँड लोड टू करा आणि इथे ओनली क्रिएट कनेक्शनला विसरू नका. ओके, परत श्वेता सिंग सेम करा, फ्रॉम टेबल ऑर रेंज, इथे क्लोज अँड लोड टू, आणि इथे ओनली क्रिएट कनेक्शन्स. इथे पहा राईट साईडला टेबलचे कनेक्शन्स तयार होत चाललेले आहेत. जे पण टेबल आपण एक्सेलमध्ये तयार केलेले आहेत ते पॉवर क्वेरीमध्ये घेऊन त्यांचं कनेक्शन तयार करतो आपण. कसं मी कळणारच आहे तुम्हाला आता हे सगळं. इथे ओनली क्रिएट कनेक्शन म्हणजे पॉवर क्वेरीमध्ये हा परमनंटली ॲड झाला. जर मी त्याला क्लोज केलं असतं डायरेक्टली राईट साईडने आणि डिस्कार्ड केलं असतं तर तो ॲड नसता. राज गुप्ताला मी सिलेक्ट करतोय फ्रॉम टेबल ऑर रेंज, इथे मी close and only create connection. पा पाचही टेबलचे कनेक्शन्स इथे तयार झालेले आहेत. एकदा का यांचे कनेक्शन तयार झाले, कनेक्शन प्रॉपर असायला पाहिजेत, राईट. तर कनेक्शन प्रॉपर आहे तर तुमचा रिझल्ट पण प्रॉपर आहे. तर एकदा कनेक्शन तयार झाल्यानंतर काय करायचं आहे, तर परत आपल्याला क्वेरीज अँड कनेक्शनमध्येच इथेच इथेच कुठेतरी डबल क्लिक करायचं. लक्षात घ्या, परत स्टुडंट काय करतात, इथे क्लिक करतात आणि फ्रॉम टेबल ऑर रेंजमध्ये करतात. मग अशा वेळेस काय होईल, आपल्याकडे सचिन नावाचे दोन दोन टेबल इकडे इम्पोर्ट झालेत, दिसतंय. सचिन पहिला पण आहे, सचिन टू आला आहे. सचिनचे दोन वेळा टेबल इम्पोर्ट का झालेत, कारण मी दोन वेळा पॉवर क्वेरी त्याला घेऊन गेलो. सध्या मी इकडून क्लोज करतो, याला लोड नाही करत, कनेक्शन नाही करत, डिस्कार्ड का, तर ऑलरेडी मी पाच टेबलचे कनेक्शन तयार केलेत. आणखी परत एकदा मला इकडून टेबल घ्यायचे नाहीत, तर इथूनच मला क्वेरी पॉवर क्वेरी ओपन करायची, पॉवर क्वेरीची विंडो ओपन करायची इकडूनच. आणि हा जर पॅनल आला नाही, सपोज इकडे क्लोज बटनवरती क्लिक केल्यानंतर हा क्लोज झाला किंवा ॲक्सिडेंटली क्लोज झाला, तर डेटा टॅबमध्ये इथेच पहा क्वेरीज अँड कनेक्शन्स, इथून तुम्हाला डायरेक्टली तो ऑप्शन मिळणार आहे. इथे तुम्ही क्लिक करा. ओके, आता यामध्ये मी कुठल्याही टेबलवरती डबल क्लिक केलं, सपोज सचिन टेबलवरती डबल क्लिक केलं सचिनच्या कनेक्शनवरती, तर पूर्ण पॉवर क्वेरी पूर्ण लोड होणार आहे आणि सर्व टेबल्स इथे दिसतात तुम्हाला, राईट. आता हे सर्व टेबलमध्ये डेटा आहे. ओके, आता जर तुम्ही लक्ष देऊन इथे पाहिलं तर इथे काही मिस्टेक्स तुम्हाला लक्षात येतील. एक एक एकच मिस्टेक लक्षात येईल, म्हणजे काय ती सांगतो मी तुम्हाला. ऑर्डर I D proper आला आहे आणि ऑर्डर I D text फॉर्मॅटमध्ये. पॉवर क्वेरी काय करतो, जसं डेटा इम्पोर्ट करतो ना तसं तो प्रत्येकाला डेटा टाईप अप्लाय करतो. तर इथे त्याला डेटा टाईप अप्लाय केला आहे याने डेट अँड टाईम, पहा date and time, date and time, या डेटामध्ये डेट अँड टाईम अप्लाय केला आहे त्यांनी. इकडे टेक्स्ट डेटा टाईप आहे, ठीक आहे. इकडे टेक्स्ट डेटा टाईप आहे, ठीक आहे. इकडे न्यूमरिक डेटा टाईप आला आहे, पहा नंबर दाखवतो, ठीक आहे. पण इथे डेट अँड टाईम आला आहे, जो की टाईम नको मला, है ना, टाईम पाहिजेच नाही. आणि शाहरुख शीटमध्ये पण पहा डेट अँड टाईम आला आहे, श्वेता शीटमध्ये पण डेट अँड टाईम आला आहे, गीता शीटमध्ये तर इथे डेटचा काहीतरी इश्यू झाला आहे ऑलरेडी, त्या रॉ डेटामध्येच इश्यू आहे काहीतरी, तिकडे ती न्यूमरिक फॉर्मॅटमध्ये आले, पण हे पण चेंज होणार आहे जेव्हा आपण मर्ज करतोय. आणि इथे पण डेट अँड टाईम आला आहे. तर मग आता प्रत्येकात जाऊन डेट अँड टाईम चेंज करण्यापेक्षा जेव्हा आपण याला मर्ज करणार तेव्हा याचं फॉर्मॅटच आपण चेंज करून घेऊया. ते मी दाखवतो कसं मर्ज केल्यानंतर तुम्ही फॉर्मॅट चेंज करू शकता, डोंट वरी. तर सध्या आपल्याला काय लक्षात आलं इश्यू काय, एक छोटासा इश्यू आपल्याला लक्षात आला की डेट अँड टाईम फॉर्मॅटमध्ये फक्त डेटच पाहिजे. ओके, तर आपण आता काय करणार आहोत, आता आपण या पाचशे टेबलला मर्ज करणार आहोत. त्यासाठी आपल्याला होम टॅबमध्ये इथे पहा होम टॅब आहे आणि इथे आहे अपेंड क्वेरीज आणि याच्या आतमध्ये सेकंड ऑप्शन आहे append queries as a new. हा ऑप्शन आपल्याला यूज करायचा आहे, नवीन टेबल बनवायचा आहे म्हणून लक्षात घ्या. हा सेकंड ऑप्शन हा यूज करायचा यासाठी. जर आपण वरचा ऑप्शन यूज केला तर सचिनमध्येच बाकीचे टेबल मर्ज होणार, कारण सचिन सिलेक्टेड आहे. म्हणून मी काय करतोय, append queries as a new घेतोय. त्यानंतर एक डायलॉग बॉक्स आलाय ज्यामध्ये तो विचारतो two tables or three or more tables. Of course माझ्याकडे तीन आणि तीनपेक्षा जास्त टेबल आहेत. आणि नंतर मी इथे सिलेक्ट करणार आहे शाहरुख टेबल, कारण सचिन पहिलाच आहे राईट साईडला. श्वेता घेणार आहे, गीता घेणार आहे, राज घेणार आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही पाहू शकता जर मी एखादा टेबल सिलेक्ट करतो तर त्या टेबलची पोझिशन म्हणजे शाहरुखला एक नंबरला ठेवायचं तर तुम्ही इकडून ठेवू शकता, खाली ठेवायचं तर खाली ठेवू शकता, तुम्ही डिलीटही करू शकता. पोझिशन अशी तुम्ही चेंज करू शकता, कुठल्या पोझिशनला तो डेटा असायला हवा. ओके, सर्व काय झालं. तुम्हाला हे आयडिया आली की बाबा इथून तुम्ही टेबल ॲड करा, जे जे टेबल तुम्हाला append करायचे आहेत. append करणं म्हणजे रोजला इथे मर्ज करायचं सर्व टेबल्सला, राईट. ओके करा. Now look at here, append नावाचा एक टेबल आलेला आहे. या टेबलचं नाव तुम्ही बदलायचं तर बदलू शकता, सध्या अपेंडच राहू द्या. डबल क्लिक करून बदला किंवा इथे इथे तुम्हाला डायरेक्ट नाव बदलायला येते किंवा ऑल डेटा तुम्ही नाव देऊ शकता या टेबलला. चला मी ऑल डेटा नाव देतो, ऑल डेटा, राईट. याला ऑल डेटा नाव दिलं, इथे पण ते नाव आले पहा. ओके, यामध्ये ऑल डेटा आलेला आहे पहा, दिसतंय. याच्यामध्ये डेटची काहीतरी गडबड आहे आणि ती गडबड मी सॉल्व्ह करतो आता. डेटची इथे पहा, इथे डेट फॉर्मॅट नाही, निघूनच गेले डेट फॉर्मॅट, आणि इकडे डेट फॉर्मॅटमध्ये डेट अँड टाईम आलं आहे. तर मी इथे काय करतोय, append डेटाला इथे क्लिक करतो, ए बी सी है ना, इथे वरती पण न्यूमरिक फॉर्मॅट वगैरे जे आहे ना, नंबर फॉर्मॅट इथून आपण असाइन करू शकतो आणि याला डेट फॉर्मॅट देऊन टाकतो. बस, सर्वांना डेट फॉर्मॅट एकदाच देऊन टाकलं, सर्व डेटमध्ये आलं पहा, राईट. ओके, आपला डेटा प्रॉपर झालेला आहे, सर्व काय झालं आहे, यामध्ये काय करायची गरज नाही. आपला डेटा मर्ज झाला आहे आणि आपण आता याला लोड करायचं आहे, close and load to, right. तर मित्रांनो पहा, आता क्लोज अँड लोड टू करायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला ओनली क्रिएट कनेक्शन नाही करायचं. आता न्यू शीट, जर आपल्याकडे शीट नसती तर आपण न्यू शीट घेतली असती, पण माझ्याकडे तर शीट आहे ऑल डेटा नावाची. तर मी काय करणार, एक्झिस्टिंग शीट आणि एक्झिस्टिंग शीटमध्ये इथे कर्सर ठेवणार जाऊन असा एक्झिस्टिंग शीटमध्ये पहा, ऑल डेटामध्ये मला हवं आहे एक्झिस्टिंग शीटवरती क्लिक करायचं, ऑल डेटा. जर तुम्हाला नवीन पाहिजे तर नवीन घेऊ शकता. ओके करा. जेव्हा तुम्ही ओके करणार पूर्ण डेटा इथे लोड झालेला आहे. एक मिनिट, ऑल डेटामध्ये क्लिक करा, दिसेल. ओके, इथे लोड झालेला आहे. ऑल डेटामध्ये पूर्ण जे पूर्ण डेटा लोड झालेला आहे, राईट. आता तुम्हाला एक्झाम्पल दाखवतो की जर सचिन सिंगमध्ये जाऊन मी एखादं रेकॉर्ड ॲड करतोय, मी हेच रेकॉर्ड खाली ड्रॅग करतो आणि इथे फक्त समरच्या जागेवरती अमर करतोय, राईट, किंवा विजय करतोय, जे पण आहे ते तुम्ही इथून चेंज करू शकता. तर इथे नाव चेंज केलं आहे, रो नंबर एटीन इथे दाखवतोय. ऑल डेटामध्ये या, इथे ते नाव दिसणार नाही लगेच तुम्हाला एटीनला, पण इथे तुम्ही काय करा, राईट क्लिक करा या डेटावरती आणि फक्त रिफ्रेश करा. राईट क्लिक करून रिफ्रेश करा. रिफ्रेश केल्यानंतर विजय इथे आलेला आहे पहा, विजय स्पेनला गेला आहे, ओके. आणि हे अमाऊंट जे आहे हे इथं आता डॉलरमध्ये यायला हवं. इथे क्वांटिटी नंबर दिसतो ना सेल्सचा, तर तुम्ही याला डॉलरमध्ये पण करू शकता. त्यासाठी या ऑल डेटावरती डबल क्लिक करा इथे आणि या ऑल डेटाच्या कॉलमला सिलेक्ट करून इथे तुम्ही याला करन्सी साईन अप्लाय करू शकता. करन्सी, इथे करन्सी दिसते, करन्सी अप्लाय करा. करन्सी अप्लाय केल्यानंतर याला इकडून क्लोज करा आणि इथे कीप करा. तर इथे करन्सी अप्लाय करण्यासाठी तुम्ही काय करा, इथे ड इथे कॉलम सिलेक्ट करा आणि इथे जाऊन फक्त करन्सी अप्लाय करा. इथे डॉलरचं साईन पाहिजे असेल, रुपीजचं पाहिजे असेल, आता रुपीचं साईन आले, इथे जावा आणि डॉलरचं साईन द्यायला, कारण रुपीज नाही डॉलर आहे, तर डॉलरमध्ये आलं. हे करन्सी तुम्ही अप्लाय करू शकता. That's it guys. तर तुम्हाला बेसिकली समजलं असेल की डेटा डायनॅमिकली कसा मर्ज केला जातो. इथे किती शीट असू द्या, तुमच्या सर्व शीट एकत्र मर्ज होणार आहेत आणि तो डेटा डायनॅमिकली अपडेट राहणार आहे. तर तुमच्याकडे असा टास्क आला तर तुम्ही आता करू शकता. आणि तुम्ही आणखी काय असे टास्क शिकायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये जावा, एक्सेलचा कोर्स आहे, माझा कोर्स ॲप्लिकेशनवरती तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो डायनॅमिक मर्ज कसं करायचं मी तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट ऑलरेडी केलं असेल. डिस्क्रिप्शनमध्ये जावा, माझा कोर्स नावाचा ॲप्लिकेशनची लिंक आहे, त्यावरती बऱ्याचशा काही गोष्टी तुम्हाला मराठीमधून शिकायला मिळतील. त्याचबरोबर हिंदी चॅनल आहे, हिंदी वेबसाईट्स आहेत, त्यांची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. जर तुम्ही हिंदीमधून शिकणं कम्फर्टेबल समजत असाल तर जाऊन चेक करा, आजच चेक करा, आत्ताच चेक करा, लगेच चेक करा. एवढंच बोलेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.